ज्ञानांजन शलाकया चक्षुरुन्मीलितेन तस्मै श्री गुरुवे नमः. भारत जननी एक हृदय हो, एक और स्वस्थ राष्ट्र का चिंतन मन में, कोटि कोटि जनता की जय हो. आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावर उपस्थित सर्वप्रथम आज ज्यांचा वाढदिवस आहे आणि तो वाढदिवस इतक्या स्तुत्य अशा समाजाभिमुख कार्यक्रमाने होत आहे, अशा प्रकारचे आमचे श्रद्धास्थान आदरणीय माननीय श्री संतोषभाई शहा सर आणि उपस्थित दोन्हीही, जे आपण म्हणतो की धर्माची तू मूर्ती, पापपुण्य तुझ्या हाती, मज सोडवी दातारा, कर्मापासून दुस्तारा, अशा प्रकारचे विचारसरणी घेऊन उपस्थित असलेले आमचे रामदास काका महाराज आणि धर्मराज दादा महाराज, की ज्यांनी विशेषतः स्वस्वरूपाची जाणीव निर्माण करून देऊन प्रकृतीपलीकडे पाहण्याची दृष्टी जे देतात आणि स्वस्वरूपाची जाणीव निर्माण झाल्यानंतर जे निर्भयी इतरांना बनवतात, अशा प्रकारचे महात्मे आज इथं या कार्यक्रमाला उपस्थित राहणं हे सुद्धा एक प्रकारचं या कार्यक्रमाचं अत्यंत दैवीदृष्ट्या महत्त्व वाढवण्याचं काम करतात. त्यानंतर या परंडा नगरीचे आणि परंडा पंचकृषीचे जाणेमाने आमचे तरुण तडफदार आणि कर्तव्यदक्ष doctor Kulkarni sir, Devdatt Kulkarni sir, कारण आमचे वैद्यकीय अधीक्षक विश्वेश कुलकर्णी सर असतात, त्यामुळे नेहमी विश्वेश कुलकर्णी सरांचं नाव येतं. आणि त्यानंतर सागरदादा आणि आमचे रुपेश दादा, त्यानंतर उपस्थित येथे नेटके साहेब आणि पत्रकार बंधू विशेषतः काशी साहेब, नागेश काशी सर, की जे या परंडा पंचकृषीचे सर्व युवांचे आधारस्तंभ असलेले आणि उपस्थित सर्व या परंडा पंचकृषीतील सुजान सुविद्य सुजान नागरिक आणि माता आणि भगिनींनो, आजचा हा कार्यक्रम म्हणण्यापेक्षा एक प्रकारचा संस्कार सोहळा आहे असं मी म्हणेन. कारण आपल्याला माहिती आहे की इतर सर्वजण वेगवेगळ्या प्रकारचे दान करतात, गोदान करतात, भूदान करतात, त्यानंतर विविध प्रकारचे दान असतात. पण अन्नदान असेल तर मी म्हणेन की एक वेळ अन्नदानाने एक दहा दिवसाचं अन्न माणसाची पूर्ती होईल. त्यानंतर जर आपण समजा त्यांना कपडे दान केले तर वर्षभरासाठी त्याची पूर्ती होईल. पण जर विचारदान जे आमचे प्रबोधन करून जे कोणी आपले संत साधू संत जे इतरांना प्रबोधन करतात त्यामधून एक जरी विचार एखाद्याने घेतला तर त्याच्या आयुष्याचं कल्याण होतं, ते पूर्ण आयुष्यासाठी त्याचं होतं. पण त्याचबरोबर रक्तदान हे असं आहे की ज्याच्यामधून प्राणदान हे अत्यंत मिळतं, त्याच्यामुळं जीव एखाद्याचा वाचू शकतो. आपल्याला माहिती आहे की मी या प्रसंगी सांगू इच्छितो की रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान का आहे, तर रक्त हे कुठल्या प्रयोगशाळेमध्ये तयार होत नाही, कुठल्या कारखान्यामध्ये तयार होत नाही. त्याला अजून तरी मनुष्य हा चंद्रावर गेलेला आहे, मंगळावर गेलेला आहे, तरी सुद्धा तिथपर्यंत पोहोचला तरी सुद्धा रक्त हे कुठल्याही रक्तपेढीमध्ये तयार होत नाही किंवा कारखान्यात तयार होत नाही किंवा रक्ताचा कुठला घटकही तयार होत नाही. त्यामुळे मनुष्याने जर रक्त दिलं तर मनुष्याचा जो काही महत्त्वाचा भाग आहे किंवा इम्पॉर्टन्स आहे त्याचं ते भागू शकतं. तर त्याच्यामुळं आणि आता जर पाहिलं तर या देशामध्ये खूप रक्त अजूनही कमी आहे, त्याच्यामुळं रक्तदान चळवळ ही उभारली गेली पाहिजे असा संदेश हा कार्यक्रम देतो आहे असं मला म्हणायचं आहे. कारण एक रक्त ज्यावेळेस आपण देतो त्यावेळेस चार जणांचा जीव वाचतो किंवा ज्यांना रक्ताचं प्रमाण कमी झालेलं आहे, हिमोग्लोबिन कमी झालेलं आहे, एखाद्याच्या डिलिव्हरीमध्ये रक्त खूप गेलेलं आहे, तर अशा वेळेस दहा दहा पाच पाच रक्ताच्या बाटल्या चढवाव्या लागतात. आमचे स्त्रीरोगतज्ञ आहेत इथे, त्यांना माहिती आहे की चाळीस चाळीस बाटल्या रक्ताच्या द्याव्या लागतात. त्यावेळेस कधी कधी असं होतं की रक्ताच्या बाटल्या अवेलेबल नसतात, त्यामुळे इतर ठिकाणी पळावं लागतं आणि कधी कधी विना रक्त कित्येकांना जीव गमवावा लागतो, अशा प्रकारची अवस्था असते. त्यामुळं त्यातल्या पी सी व्ही हा जो घटक असतो त्याच्यामुळे रक्त वाढवणं, हिमो हिमोग्लोबिन वाढवणं आणि त्यातून ॲनिमियासारखे कित्येक आजार बरे होऊ शकतात. त्यानंतर काही बर्न केसेस असतात, गॅस्ट्रोमध्ये खूप डिहायड्रेशन झालं, बी पी खूप कमी झाला तर त्यावेळेस देखील व्यक्ती ओढवतो सेप्टिसिमियामध्ये वगैरे बाकी, अशा वेळेस त्यातला प्लाझ्मा हा घटक त्याचा वापरला जातो. त्याच्यानंतर प्लेटलेट हे जे काही डेंग्यू म्हणा किंवा इतर हिमोफिलिक डिसऑर्डर्स असतात त्याच्यामध्ये प्लेटलेट्स इतके कमी होतात की त्यांना प्लेटलेट द्यावे लागतात, नाहीतर रक्त पातळ न होता शरीरामध्ये रक्तस्राव कुठेही होऊन व्यक्ती मरू शकतो की ज्याच्यामध्ये विशेषतः हिमोटॉक्सिक जर एखादा स्नेक किंवा साप चावला तर शरीरामध्ये जर एक प्रकारचे डी I C सारखं प्रकार घडतो त्यावेळेस मात्र प्लेटलेटची खूप गरज पडत असते आणि ज्यावेळेस प्लेटलेट जर वेळेवर मिळाला नाही तर मनुष्य मृत्युमुखी पडतो. आणि सगळ्यात म्हणजे चौथा घटक आहे डब्ल्यू बी सी, जे कॅन्सरमध्ये किंवा हिमोफिलिया त्यामध्ये फॅक्टर एट ह्या प्रकारचा जो घटक असतो तो कमी झालेला असतो, त्यावेळी डब्ल्यू बी सी त्यातले दिले जातात. म्हणजे मला काय सांगायचं की एकदा आपण रक्तदान करतो त्याच्यामध्ये चार जणांचे जीव असतात, म्हणजे चार जणांचं आपण जीवनदान देऊ शकतो. अशा प्रकारचं रक्तदान आपण कमीत कमी तीन ते चार वेळेस या एका वर्षामध्ये आपण करू शकतो. पूर्ण शरीरामध्ये रक्त पाच ते सहा लिटर असतं, आपण तीनशे एम एल देतो म्हणजे पाच टक्के रक्त सुद्धा आपण देत नाही आणि ते एक आठवड्यामध्ये पुन्हा भरून येतं. पण मला सांगायचं आहे की अशा प्रकारचं जे काही स्तुत्य उपक्रम आहे की ज्याच्यामुळं कित्येकांचे प्राण वाचवले जातात, तर ह्या अशा प्रकारच्या जे काही आपले वाढदिवस आपण साजरे करतो अशा प्रकारचे समावेशक आणि संस्कार समाजावर घडवणारे कार्यक्रम करणं हे खरोखर एक प्रकारचं आदर्श घडवण्यासारखं आहे. आणि मी असं म्हणेन की मला एक स्टोरी आठवते की अशाच प्रकारचे साधू संत असतात आणि त्यांच्याकडे एक खूप मोठे श्रीमंत व्यक्ती त्यांचं दर्शन घ्यायला येतात. त्यावेळेस त्यांच्यापुढे ते बडाय मारतात की माझ्याकडे एवढं काय आहे, एवढं वैभव आहे, अशा प्रकारचं आहे. तर मग ते सा-, साधू म्हणतात की ठीक आहे, माझं तर वय झालं, मी पुढे जाणार आहे आणि प्रत्येक व्यक्ती या पृथ्वीवरचा पाठीमागून पुन्हा वर येणारच आहे, मी गेल्यानंतर तुम्ही काही दिवसानंतर वर येणार आहात, तर ही एक सोन्याचा सिक्का माझ्याकडनं घ्या आणि तुमच्याकडे ठेवा. तुम्ही काय करा की हे पुढं तुम्ही एवढं वैभव प्राप्ती केलं तर तुम्ही नक्की स्वर्गात जाणार आहात, तर तिथं तुम्ही मला ही सोन्याचा सिक्का आणून द्या.
मग असे म्हणतात आणि ते साधू संत निघून जातात. त्यानंतर त्यांना कळतं की बरंच विचार करतात की हे सोन्याचा शिक्का मी वर कसं घेऊन जाऊ, कसं घेऊन जाऊ, कसं घेऊन जाऊ. मग त्यांना ते काही रात्रंदिवस झोप येत नाही. त्यावेळेस ते पुन्हा ते साधू संतांच्याकडे जातात, त्यांच्या पाया लोळण घेतात, सांगतात की मला मार्ग सांगा. मग त्यावेळेस ते सांगतात की ह्या सोन्याच्या शिक्क्याच्या किंवा तुमच्याकडे जी संपत्ती आहे त्याचं कन्व्हर्जन, ही संपत्ती तुम्ही डॉलरमध्ये केली, रुपयामध्ये केली, रिंगेट्समध्ये केले तर तुम्हाला या पृथ्वीवर हे चलन चालेल, पण तुम्हाला ह्यातून कन्वर्ट करून अशा चलनामध्ये रूपांतर केलं पाहिजे की ज्याच्यामध्ये दुवा, आशीर्वाद किंवा ह्या प्रकारचे जे काही मिळतील आणि ती करन्सी ही वर चालते आणि हे धर्म तुम्ही तुम्ही वर घेऊन जाणार आहात आणि हेच तुम्हाला तुमच्यासोबत तिथे येणार आहे आणि ह्यातच तुमचा पाप पुण्याचा निर्णय होणार आहे. तेव्हा त्यांना ते समजलं आणि तेव्हा मग अशा प्रकारचे समाजाभिमुख कार्य करून ते लोकांकडनं ह्या संपत्तीवर आशीर्वाद सुद्धा मिळवून घ्यायला लागले आणि त्यातून ते एक प्रकारे सात्विक मार्ग त्यांनी अवलंबला. अशा प्रकारचे साधू संत, मी एक आयुर्वेदाचा विद्यार्थी आहे, मला माहिती आहे की प्रत्येकाचं शरीर हे तीन व्यक्ती ह्याच्यापासून बनलेलं आहे, शरीर, मन आणि आत्मा. शरीराला होतात ते व्याधी, मनाला होतात ते आधी आणि आत्म्याला होतात ते अविद्या. आम्ही शरीराचे जरी डॉक्टर असलो, डॉक्टर कुलकर्णी आम्ही जरी, तरी मन आणि आत्म्याचे डॉक्टर इथे दोन बसलेले आहेत आणि ते जन्मोजन्मीचे डॉक्टर आहेत. कारण आत्मा हा आपल्याला माहिती आहे की अमर आणि शाश्वत अशा प्रकारचा आहे. नैव छिंदंती शस्त्राणि नैवं दहति पावका, अशा प्रकारच्या सगळ्या गोष्टी, नैनं क्लेदयंती आपा नयन शोषयति मारुता, अशा प्रकारच्या म्हणजे जन्मोजन्मीचं कल्याण करणारे जे काही व्यक्तिमत्व आज आपल्यामध्ये उपस्थित आहेत. तर म्हणून आयुष्याला जर सक्सेस व्हायचं असेल तर आपल्याला शरीर, मन आणि आत्मा हे तिन्ही स्तरावर बॅलन्स करायचं असतं. पैशाने फक्त शरीर मॅनेज करता येईल, पण जे काही आपण दान किंवा अशा प्रकारचे विविध उपक्रम जेव्हा घेतो त्यावेळेस मन आणि आत्मा सुद्धा आपला शुद्ध होतो आणि आपल्याला तिन्ही स्तरावरचं स्वास्थ्य आपल्याला मिळतं असं मी म्हणेन. आणि मी डॉक्टर आहे, मी जाताना सांगेन की जर आयुष्यामध्ये सक्सेस व्हायचं असेल तुम्हाला तर प्रत्येक गोष्टीला लांबी, रुंदी, खोली असते. लांबी म्हणजे सर्वप्रथम आपण आरोग्य रक्षण करा, कारण आरोग्य हेच मूळ आहे. धर्मार्थ काम मोक्षानाम आरोग्य मूलोत्तम म्हणलेलं आहे. कारण प्रत्येकजण आयुष्यात जन्माला येतो तेव्हा त्याला चार गोष्टी प्रत्येकाला कराव्या लागतात. धर्मपालन म्हणजे कर्तव्य कर्म इति धर्मा. त्यामध्ये सांगितलं आमच्या पुण्यात्म्यांनी की परोपकारम इदम शरीरम विषचिंतनार्थम इदम मना विवेकार्थम इदम बुद्धी ज्ञानार्थम इदम जीवनम. तर अशा प्रकारचं ध्येय हे जे काही आहे हे सगळं एक जीवन जगण्याची सत्ता, पैसा ह्या गोष्टी मदत करणार आहे, पण अंतिम ध्येय जे आहे ते ज्ञानप्राप्ती आणि त्या ज्ञानातनं मोक्षप्राप्ती, अशा प्रकारचे विचार हे साधू संतांनी मांडलेले आहेत. तर हे सगळं करण्यासाठी धर्म, अर्थ, काम आणि मोक्षासाठी हे मूळ आरोग्य आहे. म्हणून माणसाने सगळ्या गोष्टींचा त्याग करून शरीराचे रक्षण करावे, कारण शरीराचा नाश झाला असेल तर सगळ्या गोष्टींचा नाश होतो. म्हणून ह्या आरोग्य रक्तदानातनं हे लोकांना आरोग्यदान हे सर्वश्रेष्ठ दान देण्याचा प्रयत्न यातून होतो आहे. त्यानंतर रुंदी म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे स्किल्स डेव्हलपमेंट आपण आपल्या पद्धतीने करावेत. मला कौतुक वाटतं की आपल्या ह्या अभयकुमार वालचंद शहा सराफ प्रणालीमध्ये आत्ता सुंदर भाषण त्यांनी केलं की या प्रकारचे विचाराने देखील सुंदर लोक इथे का कामाला आहेत का, तर जशी राजा तशी प्रजा यातूनच लक्षात येऊन जातं की कशा प्रकारे इथे जे मेन आहेत ते चांगले आहेत विचाराने. आणि सगळ्यात शेवटी की आपल्याला सत्ता, पैसा, इतर सगळ्या गोष्टी, शिक्षण वगैरे मिळालं, पण त्याचा विनियोग जर आपल्याला समाजासाठी करता आला नाही, गोरगरीब जनतेसाठी नाही करता आला तर ते विफल होय. म्हणजे तैसे मुखी ब्रह्मनाम हाती ते सात्विक काम, पर विनियोग विन विफल होय, अशा प्रकारची आपली संस्कृती आपल्याला सांगते. तर अशा पद्धतीने आपल्या श्री संतोषभाई शहा यांच्या वाढदिवसानिमित्त अशा प्रकारचे सुंदर उपक्रम घेऊन हा विनियोग त्यांच्या आयुष्याचा, त्यांच्या घराण्याचा त्यांनी करून आपल्यासमोर एक मूर्तिमंत आदर्श उदाहरण त्यांनी ठेवलेलं आहे. तर याचा वसा प्रत्येकाने समाजामध्ये घेतला पाहिजे, त्या दृष्टीने आपण चाललं पाहिजे असं मला वाटतं. मी आई तुळजाभवानीची प्रार्थना करतो की आमच्या संतोषभाई शहांना एक दीर्घ सुखी संपन्न आरोग्य मिळो, ऐश्वर मिळो आणि त्यांच्यातून अशाच प्रकारची कुटुंब सेवा, समाजसेवा, देश घडो. आणि मी जाताना एवढंच म्हणेन की जसं जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती देह कष्टरीती परोपकारी, हे एक प्रकारचे संतच आहेत, म्हणून आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त संत सज्जन इथं उपस्थित झालेले आहेत. तर अशा प्रसंगी आम्हाला दोन शब्द बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी संयोजकांचे आभार मानतो. आणि मी एक आरोग्य अमृत आरोग्याचे संविधान जो ग्रंथ आपण लिहिलेला आहे तो मी या प्रसंगी सरांना मी भेट देऊन माझे ऋण व्यक्त करण्याचा प्रयत्न करतो. जय हिंद.
या योगानं समजून आलं की उद्योगामध्ये जर धर्म असेल तर तो समाजालाच आवडेल यात शंका नाही आहे, त्याचा लाड देव पुरवतो हे मात्र निश्चित आहे. आणि म्हणून म्हटलं जातं, आज या शहा मालकांच्या वाढदिवसाच्या अभिष्ट चिंतनाच्या सुयोगाने अभयकुमार वालचंद शहा सराफ या दिव्य दालनामध्ये हा त्यांना शुभेच्छा देण्यासाठी म्हणण्यापेक्षा आपण त्यांच्याकडून धर्म उद्योगाचा आशीर्वाद घेण्यासाठी एकत्रित झालेलो आहोत. आणि या उद्योग क्षेत्रामध्ये त्यांनी अति उत्तुंग भरारी, परिश्रम, चिकाटी या अनुषंगातून घेतली आहे. म्हटलं जातं उद्यमसमम नाही बंधुहु. सध्या मुलांना नोकरीचं वेड आहे, परंतु उद्योग हाही एक खूप मोठी भरारी घेऊ शकतो आणि एक जणाची नोकरी एकट्यापुरतं, एका कुटुंबापुरतं मर्यादित होऊ शकते, परंतु एक उद्योग हा अनेक जणांना नोकरीला लावू शकतो आणि अनेक जणांच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करू शकतो. याचं ज्वलंत उदाहरण म्हणजेच अभयकुमार वालचंद शहा सराफ ही कंपनी आहे. निश्चितच कंपनी या शब्दाला खूप मोठं स्थान या ठिकाणी द्यायला पाहिजे, कारण ही खूप मोठी कंपनीच आहे की बार्शीमध्ये, परंड्यामध्ये, धाराशिवमध्ये या योगाने खूप जणांना आपला उदरनिर्वाह करण्याची संधी या माध्यमातून ज्यांनी निर्माण करून दिली आहे आणि ज्यांच्यानंतर त्यांची सर्वच दोन्हीही सुपुत्र, अगदी माझ्यासाठी हे दोन्हीही मालकच आहेत. आणि आम्ही जसं आमच्या वडिलांनी आम्हाला सांगितलं शहा मालक, तसंच आम्ही आमच्या मुलांना सांगितलं शहा मालक. हो, ते दोन्ही सुपुत्र आहेत. कुळी कन्यापुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा. जगद्गुरु श्रीमंत तुकोबाराय संबोधित करतात. धन्य माता पिता तयाचिया या उक्ती न्यायानं अगदी छानशा या परिवारानं संस्कार काय असावा आणि उद्योग करत असताना उद्योगामध्ये देव दुसरा कोणी नाही तर ग्राहक हाच देव आहे, अशी जाणीव या कुटुंबानं या उद्योग क्षेत्रामध्ये अविरतपणे पिढी दर पिढी पोहोचवलेली आहे आणि मुलांपर्यंत पोहोचली आहे. आणि तोच संस्काराचा ठेवा सूत्रसंचालन ज्यांच्या वाणीतून आपण श्रवण करतोय आणि ज्या बोलत असताना निश्चित त्यांच्या वाणीमध्ये सरस्वती बोलतीये की काय असं वाटतं आमच्या, म्हणजेच शहा मालकांच्या सुनबाई दिदीजी यांनी खूप छान सूत्रसंचालन करतायत. असा हा गोड परिवार आहे आणि म्हणून या परिवारामध्ये आम्हाला मालकांनी सहभागी करून घेतलं. माझ्या आईचे, वडिलांचे, शहा मालकांचे संबंध माझ्या जन्माच्याही अगोदरपासूनचे आणि म्हणून आम्हाला शहा मालक हे खूप, बार्शी म्हटलं की आम्हाला दोन नावं प्रख्यात फक्त वडिलांनी करून दिली ती, एक शहा मालक आणि दुसरे कव्हेकर मालक. आडत क्षेत्रामधले कव्हेकर मालक आणि सराव क्षेत्रातले शहा मालक. आणि वडिलांचा एक शब्द होता, तुम्हाला कुठंही काही अडचण आली, मी नसेल जिथं तुम्हाला भेटू शकणार नाही, ज्या ठिकाणी मी पोहोचू शकणार नाही, बार्शीत असाल तर फक्त शहा मालकांच्या इथं जा आणि फक्त सांगा मी रामदास पाटलांचा मुलगा आहे. हो, आणि एवढा आम्हाला आधार ज्या शहा मालकांचा आहे. आणि त्यानंतर त्यांच्या दोन्ही सुपुत्र आहेत, सुनबाई आहेत. अगदी गोड आम्हाला असाच हा गोड असा सहवास या मोठ्या ऐश्वर्य संपन्न व्यक्तिमत्व आहे. पिढी दर पिढी ऐश्वर्य संपन्नता ज्या घरामध्ये नांदत आलेली आहे आणि असाच हा ऐश्वर्य संपन्नतेचा भाग असून देखील एक मैत्री, एक जिव्हाळा, एक ग्राहकाशी एकदम घरोब्याचा सहवास कसा टिकवावा याची जाणीव शहा मालक आणि परिवार करून देतो. म्हणून हा अगदी आमचा पिढी दर पिढी प्रवास या ठिकाणी चालू आहे. वडिलांनीही इथंच खरेदी करावी, आम्हालाही त्यांनी इथंच करायला सांगावी. आणि आता माझाही मुलगा आहे आणि माझा पुतण्या आहे, माझ्या भावाचा मुलगा कैवल्य, तो देखील त्या आठ दिवसाखालीच म्हणला मला चहा मालकाच्या इथून लॉकेट बनवायचे. म्हणजे आमच्या इथं ही परंपरा चहा मालकाची टिकून राहिली आहे. यांच्याबद्दलची प्रेम हे पिढी दर पिढी चालणं हे खूप कौतुकाचं असतं आणि हे संस्काराशिवाय होत नाही. आणि हे संस्कार मालकांनी पूर्ण परिवारावरती त्यांच्या योगाने सर्व त्यांचे स्टाफ मेंबर, आता भाषण केलेले अगदी गोड आपल्या इथला स्टाफमधला मुलगा आहे, अगदी छान अशा स्वरूपाचं त्यांचं वक्तृत्व आहे. आणि ज्यांच्या आयुष्याला तुकोबारायांची शब्दरचना आहे, संतश्रेष्ठ नामदेव महाराज देखील म्हणतात, अकल्पायुष्य व्हावे तया कुळा, माझी या सकळा हरीच्या दासा. एक दोन वर्षानं, दहा पाच वर्षानं नाही, तर महाराज म्हणतात की त्यांचं आयुष्य हे अकल्प असावं. आता अकल्प म्हणजे काय याचा विस्तार करत नाही मी, काय कीर्तनाला उभा नाही. <laughs> कल्प आणि अकल्प असं खूप मोठं आयुष्य त्यांना मिळावं, कारण त्यांनी दिलेला जो संस्कृतीचा, जो धर्माचा आणि जो व्यवसायाचा वसा आहे तो प्रेरणास्त्रोत म्हणून जगापर्यंत पोहोचण्याकरिता ते उत्तरोत्तर आपल्याला असेच भेटावे आणि त्यांचा वर्षानुवर्ष हा अभिष्ट चिंतन सोहळा संपन्न करण्याचा सुयोग आपल्याला मिळावा, की त्या योगातून आपल्याला काही विचार आपल्या समोर व्यक्त होतील, त्या विचारातून आपलं मन परिपक्व होऊन आपली आचार संपन्नता त्या पद्धतीची बनेल. याकरिता अशा व्यक्तिमत्वांचं आयुष्य ही साधू संत मंडळी खूप अगणित मागतात. आणि म्हणून आज या ठिकाणी सर्वच मान्यवर ज्यांच्या योगाने मालकांना शुभेच्छा द्याव्यात आणि त्या शुभेच्छांच्या माध्यमातून मार्गदर्शन व्हावं याकरिता उपस्थित आहेत. ज्यांचं वक्तृत्व, ज्यांचं नेतृत्व आणि ज्यांच्यापासून समाजामध्ये आरोग्य काय आहे आणि आरोग्यामध्ये होणारा चढ उतार निवृत्त करण्याची त्यांची.
क्षमता आहे असे डॉक्टर मोरे सर. खूप छानसं वक्तृत्व. तसं मला परमार्थातलं आरोग्याबद्दलचं बोलायचं काही त्यांनी ठेवलंच नाही. धर्म म्हणजे आरोग्य काय असतं, पण एका शब्दाने शरीर माध्यम खलु धर्म साधनम म्हटलं जातं. शरीर असेल तर धर्म घडेल, शरीर नसेल तर धर्म नाही, उद्योग नाही, काहीच नाही. म्हणून शरीर प्रधान आहे. हो, आणि म्हणून हे शरीर सांभाळण्याकरिता आहार योग्य असावा, व्यवहार योग्य असावा आणि त्या पद्धतीनं महाराज म्हणतात की युक्त आहार विहार नेम इंद्रियासी सार, नसावी बासर निद्रा बहु भाषण. अशा पद्धतीनं शरीर सांभाळावं आणि आपलं शरीर सांभाळल्यानंतर इतरांचं देखील शरीर सांभाळण्यासाठी आपण उभं राहावं आणि त्याकरिता हे रक्तदान शिबिर आहे. ओ, आणि म्हणून आपलं शरीर उत्तम आहे, आपल्या शरीरापासून इतरांना देखील त्याचा काय व्हावा, विनियोग व्हावा, उपयोग व्हावा, म्हणून रक्तदानानं जीवनदान आहे. ओ, आणि जीवनदान जर एखाद्याला आपल्याकडून मिळत असेल तर आपल्या जीवनामध्ये वेगळं काही पुण्य मिळवायची गरज नाही आहे. म्हणून ज्याचं शरीर सक्षम आहे, डॉक्टर म्हणतील बा तुम्ही करू शकताय, ओ तर त्यावेळेस आपण जर रक्तदान केलं ओ तर ते आपल्यासाठी महत् पुण्याचं कार्य आहे. मी म्हणेल अन्नदान केलं तर प्रसाद बनेल, अन्नदान केलं तर प्रसाद बनेल, धनदान केलं तर एखाद्याची गरज भागेल, ओ परंतु रक्तदान केलं तर एका जणाचं आयुष्य वाचेल, इतका रक्तदानाला प्रभाव आहे. आणि म्हणून सर्वांमध्ये उत्तम जर काय दान असेल तर ते आजच्या घडीला रक्तदान आहे, अत्यंत काळाची गरज आहे. ओ, आणि म्हणून आम्ही सुद्धा डॉक्टर साहेब सप्ताह आमचे असतील, अखंड हरिनाम सप्ताह, कीर्तन सोहळे, त्या ठिकाणी हे कार्यक्रम आता आम्ही मी जिथंही काले करतो, काल्याची कीर्तन, महाप्रसादाची कीर्तन करतो, त्या ठिकाणी आवर्जून रक्तपेढीवाल्यांना आमंत्रित करत असतो. गावाला आम्ही त्याच्याबद्दलचं प्रबोधन करत असतो आणि त्या ठिकाणी रक्तदान शिबिर घेत असतो. कारण सर्व दान सप्ताहामध्ये होतात, मग त्याच्यामध्ये जर जीवनदान असेल तर अत्यंत महत्त्वाचं. आणि म्हणून रक्तदानाचे उपक्रम आम्ही या ठिकाणी वाढवायला सुरुवात केली आहे आणि त्याच्यापासून फायदाही लोकांना झालेला आम्हाला पाहायला मिळतो. आणि त्या रक्तपेढींना आमंत्रित केल्यानंतर ती आपल्याला त्याच्याबद्दल जेव्हा गरज पडेल, जेव्हा आपला एखादा पेशंट त्यांच्याकडे पाठवू त्यावेळेस ते लगेच आपल्याला रक्तदान देतात. त्याबद्दल त्यांचेही धन्यवाद मानावे लागतील, कारण त्यांचाही काही इतकं सोपं कार्य नाही आहे. कारण रक्त घ्यायचंय, स्टोअर करायचंय, ते खूप गोष्टी अवघड आहेत आणि तशा गोष्टी ते साध्य करतायत. त्यांच्यामुळे आपण घडतोय, रोग्याला त्याच्यापासून रोगमुक्त करण्यात येतंय. आणि म्हणून अशा या छानशा सोहळ्यामध्ये आम्हाला या ठिकाणी परंपरेनं ज्या कुटुंबाशी आम्हाला नाळ जोडण्याचा अगदी गोडसा संबंध जुळलाय, तो आजच्या उद्घाटन प्रसंगी ज्यांना आदराचं स्थान आहे आणि आमच्या म्हणजेच माझ्या वडिलांच्या रामदास काका महाराजांच्या हृदयामध्ये ज्या नावालाही खूप मोठं स्थान आहे, असे शहा मालक आणि रामदास काका महाराज या दोघांनाही मी विनम्र भावे प्रणाम करतो की ही दोन्हीही समवयस्क आहेत, समविचाराची आहेत आणि अशा विचारानं आम्हाला देखील प्रवृत्त केलं आणि त्यामध्ये आम्हीही थोडंसं याच्यामध्ये अंतर्भूत झालो आणि त्यांच्या पावलावरती पाऊल टाकण्याचा आमचाही प्रयत्न या ठिकाणी आहे. आणि निश्चित आम्ही तुमच्या इतकी उंची जरी नाही गाठू शकलो तरी तुमच्या पायाच्या मातीखाली जरी आम्ही स्पर्श करू शकलो तरी आम्ही आमचं जीवन धन्य समजू, कारण तुम्ही अति उत्तुंग भरारी घेतलेली व्यक्तिमत्व आहात. या ठिकाणी तसं माझं सगळंच कुटुंब आहे. माझे मातोश्री आई आहे, माझी सौभाग्यवती आहे. धनंजय दादा आले मगा मला म्हणले सगळेच आलात तुम्ही, म्हणलं सगळेच काही उघड काही गपचीप ग्राहक असते, हो हो, म्हणून सगळेच आलेले आहेत. हो, आणि मग या ठिकाणी माझी सौभाग्यवती आहे, माझी आई आहे आणि जसं एवढा आमचा सगळ्यांचा चौघा जणांचा पाच जणांचा एवढा सहयोग कधी उपस्थित राहण्याचा होतच नाही, पण काही नाती अशी असतात की ज्या ठिकाणी सर्वांनीच यावं अशी एकट्याची नाहीये, तर सगळ्यांच्याच मनात तशी भावना असते. आणि इथं यायचं म्हटलं की सगळेच आम्ही हजर असतो. आणि म्हणून मी या ठिकाणी मला दोन शब्दामध्ये शुभेच्छा देण्यासाठी मालकांच्या भावी आयुष्याला आपण सर्वांच्या शुभेच्छांनी, साधू संतांच्या विचाराने एका शब्दाची पुनरावृत्ती करीन. अकल्प आयुष्य व्हावे तया कुळा, माझी आस कळा हरीच्या दासा, कल्पनेची बाधा न हो कवणे काळी, ही संत मंडळी सुखी असो, अहंकाराचा वारा न लागो राजसा, माझ्या विष्णुदासा भाविकाशी, नामा म्हणे तया असावे कल्याण, जयामुखी निदान पांडुरंग. जय हरी, जय श्याम.
आपल्या सुंदर अशा वचनांनी धर्मराज दादांनी आपल्याला कृतकृत्य केलेले आहे आणि पप्पांचे आणि त्यांचे किती पूर्वीचे संबंध आहेत याचंही आपल्याला असदृश असं महत्त्व पटवून दिलेलं आहे. ज्या अर्थाने त्यांची अख्खी फॅमिली इथे उपस्थित आहे त्यामुळे मी त्या सर्वांचेच मनपूर्वक आभार मानते. आता शेवटी मी माननीय अध्यक्षांना मनोगत व्यक्त करण्याची विनंती करते. काका सामनगावकर. अतिथींच्या आगमनाने हर्षित झाला हा सोहळा, अतिथींच्या आगमनाने हर्षित झाला हा सोहळा, आपल्या सर्वांच्या शुभेच्छेने कृतार्थ झाला हा वाढदिवसाचा सोहळा. पप्पा, आता आपल्या सर्व कुटुंबियांकडून तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. जोवर आहे नभ आणि जोवर आहे नभ आणि जोवर आहेत नभात तारे, तुम्हा लाभू द्या उदंड कीर्ती आणि सृष्टीतील सौख्य सारे, आणि सृष्टीतील सौख्य सारे. आता शिबिराचे उद्घाटन होईल आणि रक्तदानाला सुरुवात होईल.